काय चालले भांडे घासणं. बायाचे काम बाया करणंच आहे, नाही केलं तर कोण करण? आम्हालाच करणं आहे. माणसाचे जेवायला बसलं की एक ताट घ्या म्हणलं की त्याला चार ताटं पाहिजेत. एका ह्याच्यात भाजी, प्लेटमध्ये वेगळं भाजी घेते, पुन्हा वाटीमध्ये दुसरी भाजी घेते, पुन्हा ताटामध्ये पोळी टेकवल आणि एक कोण चटणी टेकवल, म्हणजे असं ताटच भरवायचे कामं करतात. काही दुसरे भांडे खरकटे करून ठेवतात, हात लावतात जेवता जेवता एखाद्या भांड्यात हात लावतील तर मग ते सगळे भांडे घासावं लागते मला. आणि माणसाचं जाऊ द्या, पण लेकरं चार भांड्याच ठिकाणी 10-12 भांडे करून ठेवते, मग टोपलंभर भांडे होते. काय करा आता, घासते मी भांडे. नाही करा, जे स्वयंपाक करायला भांडे राहत नाही. भांडे घासले की संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागावं लागतं. आता संध्याकाळ झाली की असं टेन्शन येतं का स्वयंपाक काय करावा, भाजी काय करावा, तर त्या मोठ्या भाजीचं टेन्शन आहे आता मला. आणि माणसं आले कामाहून, ड्युटीहून, की माणसं म्हणतात की झाला का स्वयंपाक, एवढं बोललं की झालं. आणि बायाला इकडे किती ताण घ्यावा लागतो, काही मेळ आहे का? चला बाबा, काय करावं भाजी हेच कळेना झालं मला आता. आता पहिले भांडे घासून घेते आणि मग लक्ष करते. हे बाय, कसे भांडे घासून झाले. याच्यात किती मोठे भांडे भरून आणले मी. आता इतके भांडे घासले. मग आता चला भांडे घासते आणि मग भाजीचा विचार करते. भाजी झाली की मग कसं स्वयंपाक आवरल्यावानीच होतो, कारण चपात्या टाकायला नाही का टाइम लागत नाही. <laughs> पाणी फुले. चला बाबा, काय सांगू तुम्हाला बायाचे काम. आणि माणसं म्हणतात की बायाला काम नाही, काम नाही, काय करावं आता? शेतातले काम केलेले परवडलं, पण घरातलं काम करणं परवडलं नाही बरं का, सांगते तुम्हाला. कारण घरातलं काम आहे ना, दिवसभर त्या घरातल्या कामात हात राहतो, पण असं वाटत नाही की बाया की घरात काही कामं करतात म्हणून. आणि आले की संध्याकाळी की म्हणतात, हा बायाला काय काम आहे, बायाला तर काहीच काम नाही, घरी बसून फक्त भाकरी करते आणि काय धुणं भांडे करते, झालं काम. पण काय माहिती काय काय काम करावं लागते, काय काय नाही.
घरातले काम करून करून दिवस, अख्खा दिवस जातो, पण नाही का असं वाटतं की शेतात गेलेलं आणि शेतातलं एक काम केलेलं परवडलं, पण घरातले काम परवडतच नाही बाबा. जाऊ दे, आता घरातले काम सोडून देते आणि शेतालाच जायचं ठरवते. पण शेतातलं जायचं म्हणलं की दिवसभर घरचे काम आहेत, कंटाळा येतो आणि शेतात गेलं की शेतात ऊन लागलं की ती पुन्हा कंटाळा येतो. काय करावं मग?